नमस्कार मित्रांनो, मी अमित भूतकर. मी स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल अमित भूतकर कन्सल्टन्सीमध्ये. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जे आपले मराठी बांधव लिकर व्यवसायात येऊ इच्छितात त्यांना योग्य आणि अचूक मार्गदर्शन करायचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, आता आपण permit room बिअर बार सुरू करण्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची विस्तृत माहितीसाठी ही सिरीज चालू केली आहे आणि त्यातला हा आजचा सहावा व्हिडिओ आहे. पहिले 5 व्हिडिओ आपण याविषयी बनवलेले आहेत आणि आजचा हा सहावा व्हिडिओ आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण भाडेकरार याविषयी विस्तृत माहिती घेणार आहे. भाडेकरार कुठला चालतो, कुठला चालत नाही आणि भाडेकरारमध्ये इन्क्लूड करायचे काय महत्त्वाचे मुद्दे आहेत याविषयी आपण विस्तृत माहिती घेणार आहे. आणि याचबरोबर जागा मालकाचा नाहरकत दाखला याविषयी सुद्धा थोडीशी माहिती घेणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर नवीन सबस्क्रायबर असाल किंवा नवीनच हा डायरेक्ट व्हिडिओ बघत असाल तर मी तुम्हाला विनंती करीन की तुम्ही जे आपले ह्या सिरीजचे पहिले 5 एपिसोड आहेत हे क्रमानं बघा. त्याशिवाय तुम्हाला ती माहिती मिळणार, योग्य आणि अचूक माहिती मिळणार नाही. मधली आदली माहिती बघून तुम्हाला सिक्वेन्सनं आणि योग्य असं माहिती मिळणार नाही आणि ते नीट कळणार नाही. तर माझी अगदी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्ही नवीन सबस्क्रायबर किंवा नवीनच हा व्हिडिओ डायरेक्ट बघत असाल तर तुम्ही पहिले जे आपले 5 व्हिडिओ आहेत ते सिक्वेन्सनं बघा. म्हणजे permit room बिअर बार सुरू करण्यासाठी लागणारी संपूर्ण अचूक आणि योग्य माहिती तुम्हाला मिळेल. अनेक जणांचे मला फोन येतात की मला permit room बिअर बार चालू करायचं आहे, मार्गदर्शन करा किंवा माहिती सांगा. मित्रांनो, तुम्ही बघताय की प्रत्येक व्हिडिओ आपला 10-15 मिनिटापासून ते अगदी अर्धा तासापेक्षा जास्त वेळ आपण घेतलेला आहे. ज्या प्रकारे त्या पॉईंटला वेटेज असेल त्या प्रकारे आपण त्याला वेळ दिलेला आहे. आणि ही सगळी माहिती फोनवर सांगणं मला देखील शक्य नाही आहे आणि जरी मी वेळ काढून सांगितली तरी हे सगळे पॉईंट तुमच्या तसे लक्षात राहणं शक्य नाही. तर जे खरोखर इच्छुक असतील त्यांना मी सगळ्यात पहिल्यांदा विनंती करीन की तुम्हाला ज्यावेळेस निवांत वेळ असेल त्यावेळेस तुम्ही एक कागद पेन घेऊन बसा, आपले सगळे व्हिडिओ बघा आणि हे जे पॉईंट आहेत हे नोट डाऊन करा ज्या सिक्वेन्सनं. आणि हे मी का सांगतोय की हे व्हिडिओ सिक्वेन्सनं बघा, तर हा जो सिक्वेन्स आहे हा आपण असा ठेवला आहे की गव्हर्नमेंटच्या ज्या वेबसाईटला आपल्याला ऑनलाईन सबमिशन करायचं आहे ऑनलाईन सबमिशन करायचं आहे त्या ठिकाणी ज्या क्रमानं आपल्याला आपले डॉक्युमेंट सबमिट करायचे आहेत त्या क्रमांकानुसारच आपण हे सर्व व्हिडिओ बनवत आहे. आणि दुसरी गोष्ट, याच्यापूर्वी ऑनलाईन ॲप्लिकेशनला फारसं महत्त्व दिलं जात नव्हतं. ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये थोडीफार जरी चुकी असेल किंवा काय 19-20 असेल तरी ते ॲप्लिकेशन काय परत यायचं नाही किंवा काय बोलायचे नाहीत. जे आपण ऑफलाईन फाईल त्यांना द्यायचो त्याला ते जास्त महत्त्व देत होते. परंतु आता सध्या जे मागच्या महिन्यामध्ये मी फाईल सबमिट केल्या त्यातल्या काही फाईल परत आल्या, काही थोड्या चुकी होती, एखादं डॉक्युमेंट दिलं नव्हतं किंवा चुकीचं दिलं होतं किंवा असू दे त्याला काय होतं आपण ते नंतर ऑफलाईनच्या वेळेस सबमिट करू असं म्हणून ती ऑनलाईनची फाईल सबमिट केली होती. परंतु त्या फाईल परत येतात, सेंड बॅक होतात. जर छोट्या मोठ्या चुका असतील तर ती डॉक्युमेंट तिथं अपलोड करा असं म्हणून सांगून ती फाईल परत येते आणि ते डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर ती फाईल परत सबमिट होती आणि फर्स्ट लेवलला ती फाईल अप्रूव्ड होती. किंवा जर बेसिकच काही चांगली मोठी चूक असेल तर ती पूर्णच्या पूर्ण फाईल परत येते आणि परत रिफिल करा असं सांगितलं जातं. तर मित्रांनो, आता ऑनलाईन ॲप्लिकेशनला खूपच महत्त्व आलेलं आहे. हे मी कशासाठी सांगितलं तर आपण त्याला काय होतंय करा चालतंय मग नंतर डॉक्युमेंट देतो, हा आटचा उतारा असा आहे तसा आहे, तर तसं न करता 2 दिवस ऑनलाईन ॲप्लिकेशन फिलिंगला उशीर झाला तरी चालेल, परंतु सर्व माहिती योग्य आणि अचूक प्रकारे गोळा करून स्कॅन करून ती कंप्रेस करून व्यवस्थितच ती आता भरावी लागणार आहे. कारण का आपल्याला जे लायसन मिळणार आहे ते लायसन देखील ऑनलाईनच मिळणार आहे. जे ह्याच्यापूर्वी आपल्या एका क्लायंटला लायसन मिळालं त्या लायसन मिळताना ते ऑनलाईनच मिळालं. तिथं SP साहेबांना लायसन ऑनलाईन सगळं फिडिंग होतोपर्यंत थांबावं लागलं. जसं बायोमॅट्रिक्स आपलं घेतलं जातं, थंब घेतला जातो AadharCard वर किंवा इतर काही ठिकाणी तुम्ही बघितलं असेल किंवा रजिस्टर ऑफिसमध्ये आपण ज्यावेळेस व्यवहार करतो त्यावेळेस आपलं थंब इम्प्रेशन घेतलं जातं, ते बायोमॅट्रिक मशीन असतं. त्या प्रकारे त्या SP साहेबांचं बायोमॅट्रिक्स थंब इम्प्रेशन त्याच्यावर घेतलं गेलं, नंतरच ते लायसन सँक्शन झालं. असो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. भाडेकरार. मित्रांनो, जागा तुमच्या नावानं लायसन काढायचं आहे, म्हणजे ए व्यक्तीच्या नावानं लायसन काढायचं आहे आणि जागा ही त्या ए व्यक्तीच्या आईच्या, वडिलांच्या, भावाच्या, बहिणीच्या, घरातल्या कुणाच्याही नावावर असू दे किंवा इतर कुठल्याही परक्या माणसाच्या नावानं असू दे, म्हणजे ज्याला लायसन काढायचं आहे त्याच्या नावानं जागा नाही आहे.
लक्षात घ्या, तुम्ही मला माझ्या घरातलीच जागा आहे, आईची जागा आहे, मग वडिलांच्याच नावानं जागा आहे, माझं तिथं मी एकटाच आहे त्यांना वारसदार, तर चालेल का? असे प्रश्न विचारले जातात की मी एकटाच वारसदार आहे, वडिलांच्या नावानं जागा आहे, त्यांचा मीच वारस आहे आणि तर काय भाडेकरार करायची गरज नाही आहे, माझ्याच नावानं सगळं होणार आहे किंवा मीच एकटा त्यांचा वारसदार आहे. तर तसं इथं चालत नाही. आपल्याला तुम्ही तुमच्या नावानं लायसन काढायचं आहे आणि जागा तुमची नसेल तर भाडेकरार हा करावाच लागतो. जरी आपण भाडेकरार म्हणलं तरी आता आपल्याला रजिस्टर भाडेकरार किंवा लिव्ह ॲन्ड लायसन्स स्वरूपाचा करार करावा लागतो. पूर्वी 500 रुपयाच्या स्टॅम्पवर नोटरीकडे जाऊन भाडेकरार 5 वर्षाचा, 10 वर्षाचा, 15 वर्षाचा देखील केला मी बघितला आहे आणि तो चालला देखील आहे. मी सुद्धा त्या प्रकारे भाडेकरार माझ्या स्वतःचा आमच्या एका प्रॉपर्टी आईच्या नावानं असतानाचा केलेला आहे, जो 500 रुपयाच्या स्टॅम्पवर भाडेकरार केला होता 10 वर्षाचा आणि तो नोटरी केला होता आणि तो एक्साईजला त्यावेळेस मान्य होता आणि तो चालला होता. परंतु आता रजिस्टर भाडेकरार किंवा लिव्ह ॲन्ड लायसन्स स्वरूपाचा भाडेकरार करावा लागतो. आता आपण पहिल्यांदा हे समजून घेतलं की जर जागा ज्याच्या नावानं लायसन काढायचं नाहीये त्याच्या नावानं, ज्याच्या नावानं लायसन काढायचं आहे त्याच्या नावानं जर जागा नसेल तर आपल्याला त्या जागेचा भाडेकरार करावाच लागतो, भले मग ती जागा तुमच्या आई वडील भाऊ बहीण कुणाच्याही नावानं असू दे. ठीक आहे. मग आता भाडेकरार कुठला करायचा, तर आपण दोन प्रकारचे भाडेकरार करू शकतो, लिव्ह ॲन्ड लायसन्स स्वरूपाचा भाडेकरार किंवा रजिस्टर भाडेकरार. लिव्ह ॲन्ड लायसन्स स्वरूपाचा भाडेकरार आहे हा जनरली कमी खर्चात होतो, अगदी 2000 ते 5000 6000 रुपये याला खर्च येऊ शकतो. हा खर्च तुम्ही त्याचं भाडं किती ठरवताय याच्यावर अवलंबून असतं. माझं म्हणणं असं राहील, जर घरातल्या घरात असेल, म्हणजे जसं मला फोन आले होते 2-3 की आईच्या नावानं प्रॉपर्टी आहे, भावाच्या नावानं आहे, वडिलांच्या नावानं आहे आणि माझ्या नावानं लायसन काढायचं आहे, तर अगदी तुम्ही मिनिमम 500 रुपये मासिक भाडं आणि 5000 रुपये डिपॉझिट अशा स्वरूपाचं देखील करून साधारण 2,000 ते 2,500 रुपयात 5 वर्षाचा भाडेकरार करू शकता. बघा, लिव्ह ॲन्ड लायसन, हां, लिव्ह अँड लायसनला हे एक लिमिटेशन आहे, कमी खर्चात होतं, परंतु लिव्ह ॲन्ड लायसन्स स्वरूपाचा जो भाडेकरार आहे हा आपल्याला 5 वर्षापेक्षा जास्त दिवसांचा करता येत नाही, हे समजून घ्या. मेन लिव्ह अँड लायसनला हे लिमिटेशन आहे की हे लायसन तुम्हाला 6 वर्षाचं किंवा 5 वर्षापेक्षा कुठल्याही जास्त कालावधीचं करता येत नाही.
ठीक आहे मित्रांनो, समजलं लिव्ह ॲन्ड लायसन्स स्वरूप. हां, हे होतं कुठं? बरेच जणांना प्रश्न पडतो की अहो लिव्ह ॲन्ड लायसन्स कुठं करायचं, कुठं होतं? तर जे रजिस्टर ऑफिस आहेत किंवा तालुक्याच्या ठिकाणी जे सब रजिस्टर ऑफिस आहे, मागच्या एका व्हिडिओमध्ये मी ज्या ऑफिसचं नाव सांगताना विसरलो होतो, कमेंटमध्ये आपल्या कुठल्या तरी सबस्क्रायबरनं लिहिलं पण होतं, तर त्या ऑफिसचं नाव रजिस्टर ऑफिस आहे. माझ्या मते सॉल्व्हन्सी सर्टिफिकेटच्या इथं व्हॅल्युएशन कुठं करायचं तुमच्या जमिनीचं, तर ते रजिस्टर ऑफिस. जिल्ह्याच्या ठिकाणी रजिस्टर ऑफिस असतं, तालुक्याच्या ठिकाणी सब रजिस्टर ऑफिस असतं, किंवा जिल्ह्याच्याच ठिकाणी रजिस्टर ऑफिस आणि sub register office. Sub register office म्हणजे रजिस्टर ऑफिसच्या अंडर ते सब रजिस्टर ऑफिस येतं. तर आपल्याला भाडेकरार, लिव्ह ॲन्ड लायसन्स स्वरूपाचा भाडेकरार करताना सब रजिस्टर ऑफिसच्या बाहेर जे स्टॅम्प वेंडर असतात, माझ्या मते त्या स्टॅम्प वेंडरचं स्वतःचं एक कम्प्युटर सेंटर आजकाल बऱ्याच स्टॅम्प वेंडरनी बाहेर तहसीलदार कार्यालयाच्या किंवा रजिस्टर ऑफिसच्या बाहेर जवळपास खोललेलं आहे. त्या ठिकाणी हे लिव्ह ॲन्ड लायसन्स स्वरूपाचा भाडेकरार होतो. हा रजिस्टरच असतो, परंतु गव्हर्नमेंटनं ज्या प्रकारे सेतूमध्ये आपल्याला बरीचशी कामं आता होतात, किरकोळ कामं असतात जी सेतूमध्ये ॲफिडेविट वगैरे किंवा बाकीचे जातीचे दाखले वगैरे माणसांना जास्त त्रास होऊ नये, जास्त खर्च होऊ नये म्हणून ते पटदिशी मिळावेत हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून गव्हर्नमेंटनं त्यांच्या सब रजिस्टर ऑफिसचीच एक साईट, वेबसाईट आहे, त्याचा ईमेल ID, त्याचा लॉग इन ID आणि पासवर्ड ह्या सब रजिस्टर ऑफिसच्या बाहेर जी लोकं आहेत, वेंडर आहेत, जे स्टॅम्प वेंडर आपण जनरली त्यांना म्हणतो, त्यांना दिला जातो आणि ते त्या ठिकाणी लिव्ह ॲन्ड लायसन्स स्वरूपाचा भाडेकरार करतात. परंतु माझ्या असं निदर्शनास आलंय, बरेचसे जे स्टॅम्प वेंडर आहेत ते लिव्ह ॲन्ड लायसन्स स्वरूपाचा भाडेकरार करायला नाही आहे, ते वेबसाईटच डाऊन आहे, ते होणारच नाही, मग ते त्यापेक्षा तुम्ही मग रजिस्टर भाडेकरार करा, अशा प्रकारे म्हणलं जातं. याच्या मागचं कारण मला असं वाटतंय की जे लिव्ह ॲन्ड लायसन्स स्वरूपाचा करार आहे हा परदेशी होणार आहे. अगदी तुम्ही देणार घेणार असला, दोघांचे दोन दोन साक्षीदार असले आणि त्यांची ओळखपत्र असली तर तो अगदी त्यांच्याकडे तो सर्व फॉर्मॅट तयार असतो, ऑनलाईनवरच तो फॉर्मॅट तयार असतो. तिथं घेणार देणारचे नाव, पिरियड, जागेचे डिटेल आणि डिपॉझिटची आणि भाड्याची रक्कम एवढंच टाकावं लागतं. बाकीचा तो सर्व फॉर्मॅट स्टँडर्ड आहे. त्याची तुम्हाला एक ते प्रिंटआउट काढून देतात, ते म्हणतात बघा एकदा चेक करा, ती इंग्लिशमधनं असती, त्याच्यावर जनरली पिरियड, घेणाऱ्याचे नाव, प्रॉपर्टीचे डिटेल आणि डिपॉझिटची आणि भाड्याची रक्कम हे मेनली आपल्याला ते चेक करायला सांगतात. आणि ते चेक केल्यानंतर तिथंच बायोमॅट्रिक्स आपलं घेऊन तो लिव्ह ॲन्ड लायसन्स स्वरूपाचा भाडेकरार होतो. परंतु हा कमी पैशात होत असल्यामुळं, म्हणजे <clears throat> जर तुम्ही 5-1 हजार रुपये डिपॉझिट घरातल्या घरात असेल आणि 500 रुपये भाडं जर दाखवलं तर हा करार अगदी 2-2.5 हजारमध्ये होतो. ठीक आहे, यामध्ये 1001 रुपयाचं चलन असतं, बाकीचे पैसे ते त्यांचे असू शकतात. ठीक आहे, परंतु ही लोकं जी आहेत ती लोकं हा लिव्ह ॲन्ड लायसन्स स्वरूपाचा करार करायला थोडीशी नाराज असतात. तर आपल्याला थोडंसं बघावं लागेल, चेक करावं लागेल आणि थोडेसे कष्ट घेऊन हा लायसन्स स्वरूपाचा करार करावा लागेल. आता एक आपले क्लायंट होते, त्यांच्या घरातली प्रॉपर्टी नव्हती, परंतु त्यांना 5 वर्षाचा भाडे करार करायचा होता. तर रजिस्टर भाडे करार करण्यासाठी खूप खर्च येत होता. प्रॉपर्टी आपण रजिस्टर भाडे करार कसा करतात ते पण पुढं बघणार आहे, थोडासा व्हिडिओ मोठा होईल. ज्यांना ह्या संदर्भात डिटेल माहिती पाहिजे आहे ती लोक माझ्या मते हा व्हिडिओ स्किप न करता बघतील, म्हणजे त्यांच्या सर्व लक्षात येईल. तर मित्रांनो, लिव्ह ॲन्ड लायसन्स स्वरूपाचा भाडेकरार त्यांनी केला, परंतु त्यांनी काय केलं, एक 500 रुपयाच्या स्टॅम्पवर MOU केला की जो जागा देणार आहे हे घेणार आहे यांच्यामध्ये 5 वर्षाचा न होता 10 वर्षाचा करार होता, तो त्यांनी 10 वर्षाचा करार केला. भाड्याची रक्कम ही 30,000 होती आणि डिपॉझिटची रक्कम ही 2 लाख होती. तर त्यांनी 500 रुपये स्टॅम्पवर MOU केला की आपण शासनाला मान्यतेसाठी की लिव्ह ॲन्ड लायसन्स स्वरूपाचा भाडे करार 5 वर्षाचा करतोय, यामध्ये आपल्या दोघांची देखील फी वाचावी म्हणून 500 रुपये डिपॉझिट दाखवतोय व 5,000 रुपये डिपॉझिट दाखवतोय व 500 रुपये भाडं दाखवतोय. परंतु हा आपला आपापसातला करार हा 10 वर्षाचा असून त्याला डिपॉझिट 2 लाख रुपये आहे व मासिक भाडे हे 30,000 रुपये आहे. तसेच हे 30,000 रुपये भाडं आहे हे दुसऱ्या वर्षीपासून 10% वाढीनं पुढील 10 वर्षाकरता द्यायचं आहे. अशा प्रकारचा MOU त्यांनी केला होता. शिवाय त्यात स्पष्ट उल्लेख केला होता की आपण जो लिव्ह ॲन्ड लायसन्स स्वरूपाचा भाडेकरार करतोय हा भाडेकरार हा शासनाला दाखवण्यासाठी गव्हर्नमेंटच्या बाबींची पूर्तता करण्यासाठी करत आहे. यामध्ये जरी 5,000 रुपये डिपॉझिट आणि 500 रुपये भाडं दाखवलं असेल तरी खरे भाडे हे या या प्रकारचं आहे. आणि हा लिव्ह ॲन्ड लायसन्स स्वरूपाचा करार 5 वर्षात जरी केला तरी हा 5 वर्षाची मुदत संपल्यानंतर पुढील 5 वर्षासाठी अजून करणं दोघांना देखील बंधनकारक असणार आहे, दोघांच्या देखील संमतीनं पुढील 5 वर्ष करणार आहे. तर अशा प्रकारचा MOU त्यांनी 500 रुपयाच्या स्टॅम्पवर नोटराईज केला होता आणि 500 रुपये भाडं आणि 5,000 रुपये डिपॉझिट असं देऊन लिव्ह ॲन्ड लायसन्स स्वरूपाचा करार केला होता. तर जनरली थोडंसं तुम्हाला जिथं रजिस्टर ऑफिस आहे, जिथं सब रजिस्टर ऑफिस आहे, तिथं बाहेर जे सेतू वगैरे आहेत तिथं तुम्ही लिव्ह ॲन्ड लायसन्स आम्हाला करायचं आहे अशा प्रकारची चौकशी करा, किंवा जे स्टॅम्प वेंडर आहेत त्यांच्याकडे तुम्ही चौकशी करा की नाही आम्हाला लिव्ह ॲन्ड लायसन्स करायचं आहे, 5,000 रुपये डिपॉझिट आणि 500 रुपये भाडं आहे, तर तो अगदी तुमचा 2,000 ते 2,500 होऊन जाईल. माझ्या मते लिव्ह ॲन्ड लायसन्स स्वरूपाचा भाडे कराराचं तुम्हाला सगळ्यांना कळलं असेल. आता आपण बघूया रजिस्टर भाडे करार. लिव्ह ॲन्ड लायसन्स स्वरूपाची जी फी ठरती ती तुमच्या डिपॉझिट आणि भाड्याच्या अमाऊंटवर ठरती. ठीक आहे. आणि आता जो आपण बघतोय तो रजिस्टर भाडे करार. हा रजिस्टर भाडे करार तुम्ही भाडं किती दाखवताय किंवा डिपॉझिट किती दाखवताय याच्यावर नसतं, तर त्या जमिनीचं मूल्यांकन जे रेडी रेकनर स्टॅम्प वेंडरकडं किंवा रजिस्टर ऑफिसमध्ये जे रेडी रेकनर असतात त्या रेडी रेकनरचं मूल्यांकन आणि तुमची मुदत. आता तुम्ही रजिस्टर भाडे करार करताय म्हणजे 5 वर्षापेक्षा नक्कीच जास्त मुदत असेल, आपण 10 वर्ष, 15 वर्ष, 30 वर्ष अशी धरूया. तर ह्या दोन गोष्टींवर अवलंबून असते. कुठल्या दोन गोष्टी? एक म्हणजे तुमची मुदत 10 वर्षे, 15 वर्षे, 30 आहे, त्यात त्यांचे स्लॅब आहेत. माझ्या मते 10 ते 15 वर्षाचा एक स्लॅब आहे, नंतर 30 वर्षाचा एक स्लॅब आहे, नंतर 50 वर्षाचा एक स्लॅब आहे. ती मुदत, तुमच्या भाडेकरारची मुदत आणि तुमच्या ज्या ठिकाणी तुम्ही भाडेकरार करताय त्या ठिकाणचं रेडी रेकनरप्रमाणे त्या जमिनीचं, त्या जागेचं किंवा त्या गाळ्याचं व्हॅल्युएशन. आलं लक्षात? जे आपण हे करताना बघितलं होतं, सॉल्व्हन्सी घेताना जे आपल्याला व्हॅल्युएशन आपण ज्या प्रकारे बघतो त्या प्रकारे त्या जागेचं ते व्हॅल्युएशन आणि मुदत बघतात आणि त्या प्रकारे ते त्या जागेचा आपल्याला रजिस्टर करण्यासाठी येणारा खर्च सांगतात. हा खर्च जास्त असू शकतो. ज्या जागेचं तुम्हाला लिव्ह ॲन्ड लायसन्स 5 वर्षाचं 2,500-3 हजारात किंवा 5-6 हजारात होतं, तीच जागा जर तुम्हाला 10 वर्षासाठी रजिस्टर भाडेकरार करायचा असेल तर ते 70 ते 80 हजारपर्यंत होऊ शकतं. एवढा फरक आहे. आला मित्रांनो लक्षात? परंतु काही ठिकाणी मी असं बघितलं, आपले क्लायंट होते कोल्हापूर साईडचे, त्यांनी 50 वर्षासाठी मोकळी जागा घेतली होती, त्यासाठी त्यांना 1.5 लाख रुपये नुसती स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन फी आली होती आणि इतर खर्च 30,000, म्हणजे 1,80,000पेक्षा 1,89,000 रुपये त्यांना खर्च आला होता. त्यांनी ते 50 वर्षासाठी जवळपास ती 1.5-2 एकर जागा होती आणि ती त्यांनी 50 वर्षासाठी मोकळी जागा रजिस्टर भाडे करारानं घेतली होती.
तर ह्या दोन गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. एक तर लिव्ह ॲन्ड लायसन्स किंवा दुसरी गोष्ट म्हणजे रजिस्टर भाडेकरार. रजिस्टर भाडेकरारमध्ये सांगण्यासारखं काहीच नाही आहे. तुम्ही जिथं आपले जागेचे खरेदी विक्रीचे व्यवहार होतात ते सब रजिस्टर ऑफिस त्या ठिकाणी जायचं आहे. जाताना त्या जागेचा 7/12 8चा उतारा न्यायचा आहे आणि ते तुम्हाला साधारण खर्च सांगतात. हा खर्च सांगतात तो म्हणजे तुम्ही किती मुदतीचा करणार आहे. एक तर तुम्ही लिव्ह ॲन्ड लायसन्स करत नाही म्हणजे तुमची मुदत नक्की 5 वर्षापेक्षा जास्त असणार, म्हणजे 10 एक वर्ष असणार आणि त्या जागेचं त्यांच्या रेडी रेकनरप्रमाणे होणारे व्हॅल्युएशन. यात स्लॅब आहेत. अहो, माझ्या मते 10 ते 15 वर्षाचा, 15 वर्षाचा पहिला स्लॅब आहे, म्हणजे तुम्ही 10 वर्षाचं करा किंवा 15 वर्षाचं करा, तुम्हाला तेवढाच खर्च. दुसरा स्लॅब समजून त्याला 30 वर्षाचा आहे, तर तुम्ही 15 वर्षापासून 30 वर्षाचं किती पण केला तरी तुम्हाला तेवढाच खर्च आहे. तिसरा स्लॅब असेल 50 वर्षाचा, तर 30 वर्षापासून 50 वर्षापर्यंत तुम्ही किती वर्षाचा भाडेकरार केला तरी तुम्हाला तो खर्च तेवढाच येतो. तर तुम्हाला जर रजिस्टर भाडेकरार करायचा असेल तर तुम्हाला 7/12 8चा उतारा घेऊन सब रजिस्टर ऑफिसला जायचं आहे आणि तिथं त्या ठिकाणी तुम्हाला भाडेकराराची रक्कम म्हणजे तुम्हाला स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन फी आणि इतर होणारा खर्च, म्हणजे ते स्टॅम्प वेंडरची फी असते, टायपिंगचा खर्च असतो, झेरॉक्सचा खर्च असतो, पर पेजेस वगैरे काहीतरी ते बघतात, हा खर्च असतो आणि हा कदाचित जास्त असू शकतो. परंतु काही केसमध्ये काही मालकांना गरजेचं असतं, म्हणजे ओपन लँड घेत आहेत, जास्त कालावधीसाठी घेत आहेत, 50 वर्ष घेत आहेत. एक जणाचा फोन आला होता, मी 99 वर्ष कालावधीसाठी घेतोय. मग अशा ठिकाणी तुम्हाला रजिस्टरच भाडेकरार करणं योग्य ठरतं. तर मित्रांनो, हे आता आपण डिटेल माहिती बघितली की जागा भाड्याची असल्यास आपल्याला तो भाडेकरार करावा लागतो आणि जागा मालकाचा ना हरकत दाखला घ्यायचा. आता हा भाडेकरार करताना कदाचित आपण उल्लेख करत नाही की ही जागाचा तुम्ही वापर कशासाठी करणार आहे, आलं लक्षात. तर त्यासाठी एक्साइजनं काय सांगितलंय की जरी तुम्ही जागा भाड्याची घेतली असेल तरी जागा मालकाचं ही माहिती पाहिजे आहे की या ठिकाणी तुम्ही permit room, beer bar किंवा लिकर संदर्भात कुठलाही व्यवसाय तुम्ही करणार, तुम्ही तिथं बिअर शॉपी चालू करणार असाल किंवा तिथं तुम्ही FL1 CL2 म्हणजे FL1 म्हणजे होलसेल विदेशी मद्याचं लायसन, CL2 म्हणजे होलसेल देशी मद्याचं लायसन किंवा इतर कुठलाही लिकर संदर्भात व्यवसाय करणारे, तर हा व्यवसाय करणारे हे त्या जागा मालकाला माहीत आहे आणि त्याची त्याला संमती आहे. असं एक 100 रुपयाच्या स्टॅम्पवर त्या जागे मालकाचं की बाबा त्यामध्ये असा उल्लेख असतो जर ह्या संदर्भात डिटेल खरोखर तुम्ही इथपर्यंत ऐकताय, व्हिडिओ बघताय म्हणजे तुम्ही सिरियस आहात. जर तुम्ही इतके सिरियसने व्हिडिओ बघत असाल तर मी एक नक्की विनंती करेन की तुम्ही आपली सॅम्पल फाईल घ्या. या सॅम्पल फाईलमध्ये सगळे नमुने आहेत, सर्व प्रकारचे नमुने आहेत. याशिवाय या सॅम्पल फाईलबरोबर आता आम्ही जो 2024-25चा लायसन फीचा GR आला आहे तो देत आहे, नावाचा GR देत आहे, आपला जो पेड व्हॉट्सॲप ग्रुप आहे त्यामध्ये तुम्हाला समाविष्ट करत आहे, चेकलिस्ट देत आहे, शिवाय 42 डचा GR देत आहे आणि नंतर देखील तुम्हाला काही कागदपत्र लागतात त्याचे सुद्धा नमुने आम्ही देत आहे. तर अगदी तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघताय म्हणजे तुम्ही सिरियस आहात. तर मी तुम्हाला अगदी विनंती करेन की तुम्ही सॅम्पल फाईल घ्या आणि सॅम्पल फाईल घेऊनच तुम्ही सर्व कागदपत्रांची जुळवाजुळव करायला सुरुवात करा. असो, तर जागा भाड्याची असल्यास जागा मालकाचं नाहरकत पत्र म्हणजे कसं असतं, 100 रुपयाचा स्टॅम्प घ्यायचा आणि जिथं ॲफिडेविट केलं जातं त्या ठिकाणी जायचं आहे आणि सांगायचं बाबा अशी अशी जागा मी अमुक अमुक व्यक्तीला भाड्यानं दिली आहे, सदरचा भाडेकरार रजिस्टर स्वरूपाचा किंवा लिव्ह ॲन्ड लायसन्स स्वरूपाचा असून हा सदरचा नोंदणी झालेला असून याचा नोंदणी क्रमांक सो अँड सो आहे, सदर जागेमध्ये भाडेकरार ज्यानं घेतला आहे म्हणजे भाडेकरूचं नाव टाकायचं आहे, हे permit room बिअर बार हा व्यवसाय करणार आहेत याची मला पूर्णपणे कल्पना असून माझी या व्यवसाय करण्यास माझी कुठलीही हरकत नाही. अशा प्रकारचं एक 4 ओळीचं त्यांचं नाहरकत पत्र तयार करायचं आहे आणि ते नोटरी करायचं आहे आणि हे आपल्याला अपलोड करावं लागतं ज्यावेळेस आपण ॲप्लिकेशन फॉर्म ऑनलाईन भरत असतो त्यावेळेस. हा व्हिडिओ बराच मोठा झालेला आहे. तसं भाडेकरारमध्ये बऱ्याच जणांना वाटतं जे वरवर बघतात की त्यामध्ये काय आहे, परंतु बरीचशी जणं 500 रुपयाच्या स्टॅम्पवर करतात किंवा चुकीचे भाडेकरार करतात किंवा बऱ्याच गोष्टी त्यामध्ये होतात आणि नंतर मग अडचणी येतात. आणि जाता जाता मी तुम्हाला सांगतो की भाडेकरार करताना आता तुम्ही इतका वेळ थांबलाय म्हणजे एक चांगली माहिती तुम्हाला देतो की भाडेकरार किंवा लिव्ह अँड लायसन्समध्ये काय गोष्टी इन्क्लूड असाव्यात. जनरली 3 गोष्टींना महत्त्व द्यायचं इथं. पहिली गोष्ट म्हणजे जास्तीत जास्त पिरियडचा तुम्ही भाडेकरार करा जर भाडेकरार करत असाल. कारण काय होतं, लिकर लायसन तुम्ही काढता, पहिलं वर्षभर तुमचं थोडंसं सेटल होण्यात जातं, दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या वर्षी तुमची ग्रोथ होती आणि 5 वर्षाचा असेल तर 5व्या वर्षीपासूनच तो जागा मालक मग काय करणार आहे, भाडेकरार वाढवणार आहे का नाही, माझ्याकडे दुसरा आलाय. किंवा असं देखील निदर्शन आलंय की त्या जागेमध्ये त्या मालकालाच लिकर व्यवसाय स्वतः सुरू करावा अशी इच्छा होती, हे प्रॉपरली निदर्शनास आलेलं आहे. तो मालकच त्या भाडेकरूला जागा माझी आहे, तुझं लायसन मला विक अशा प्रकारची विनंती करताना देखील निदर्शनास आलेलं आहे. तर याच्यावर पर्याय काय, तर पहिली गोष्ट जास्तीत जास्त पिरियडचा भाडेकरार करा.
दुसरी गोष्ट, लॉक इन पिरियड ठेवा. लॉक इन पिरियड म्हणजे काय की त्या जो पिरियड तुम्ही भाडेकरारचा केलेला आहे त्या पिरियडमध्ये जागा मालक देखील तुम्हाला काढू शकणार नाही आणि तुम्ही देखील ती जागा सोडू शकणार नाही. ह्याला लॉक इन म्हणतात. किंवा असं पण करू शकता की तुम्ही सोडू शकता, तो तुम्हाला काढू शकणार नाही त्या पिरियडमध्ये. आणि तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट की ह्या भाडेकराराची किंवा लिव्ह अँड लायसन्सची मुदत संपल्यानंतर पुढील 3 वर्ष किंवा पुढील 5 वर्ष जागा मालक जो तुम्ही लिकर व्यवसाय करताय किंवा जो तुम्ही व्यवसाय करताय हा व्यवसाय पुढील 3 ते 5 वर्ष त्या जागेमध्ये करू शकणार नाही. अशा प्रकारच्या जर तुम्ही गोष्टी भाडेकरार करताना अवलंबनात आणल्या तर माझ्या मते तुम्हाला भाडेकरार संपल्यानंतर देखील तो जागा मालक त्या ठिकाणावरनं जावा किंवा काढण्याची शक्यता कमी आहे. तुम्हाला ती जागा परत तो एक्सटेंड करून देण्याची शक्यता जास्त आहे. माझ्या मते भाडेकरार संदर्भात भरपूर डिटेल मी माहिती सांगितली आहे आणि हा व्हिडिओ इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.